चालू करावं लागेल ना. ओके, नमस्ते, मी गणेश खेडकर एज्युकल्चरमध्ये तुमचं स्वागत करतो. आता या आठवड्यातलं जे आपलं करंट अल्गोरिदम आहे, वीकली अपडेट आपण पाहतो, तर या या आठवडा या लेक्चरमध्ये बावीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस दरम्यानचं सर्व करंट आपण कव्हर करणार आहोत. हे जे करंट अल्गोरिदम आहे हे वीकली आहे. दर आठवड्याचं करंट शनिवारी आपण अपलोड करतो, ते लाईव्ह किंवा रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला अवेलेबल असतं. ठीक आहे. आता पहा, ही बॅच आपण जी सुरू करतोय त्यामध्ये थ्री सिक्स्टी फाईव्ह डेजचं करंट असणार आहे. नावच आपण ते ठेवलंय, वर्षभरातलं आपण जनरली आपल्याला वर्षभरातलं विचारलं जातं त्या हिशोबानं. या बॅचची फी आपण पहिल्या शंभर विद्यार्थ्यांना तीनशे पासष्ट ठेवली होती. तुम्ही खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि बरंच आता आपण काय केलंय की इथून पुढे सर्व विद्यार्थ्यांना ती फी तीनशे पासष्ट ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्ही ती बॅच आता निवांतपणे किंवा बिनधास्तपणे जॉईन करू शकता. या बॅचमध्ये वीकली करंट अफेअरचे अपडेट मिळणार आहे, ते लाईव्ह किंवा रेकॉर्डेड स्वरूपात असणार आहे, जसं आज आपण लाईव्ह आलोय त्या पद्धतीनं. यामध्ये त्या आठवडाभरातलं आपल्याला राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईनच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा शिवाय ज्या सरळ सेवेच्या परीक्षा आहेत त्यासाठी जे महत्वाचं करंट आहे किंवा इव्हेंट आहे त्या सगळ्या मी तिथं कव्हर करत असतो. ठीक आहे. नंतर जून दोन हजार चोवीस पासूनचं सर्व करंट जे आहे ते मी कव्हर करणार आहे. जनरली आपल्याला अठरा महिन्यापर्यंत करंट विचारलं जातं, असं गमतीनं म्हटलं जातं, करंटचा सुद्धा इतिहास विचारला जातो, त्या पद्धतीनं आपल्याला ते आहे, म्हणून आपण ते कव्हर करणार आहोत. आता सगळ्यांना एक एक इथं आता लक्ष द्या. आता मी हा कंटेंट तयार करताना काय करतो, तर माझं एकच मार्ग असतो, यापूर्वी करंटला काय क्वेश्चन विचारलेले आहेत, जे पीवाय क्यूचं अनालिसिस करूनच मी कंटेंट तयार करत असतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही मला विचारता की याच्यातून प्रश्न येतील का, तर मी आयोग आपल्याला एकाच मीडियमनी बोलतोय पीवाय क्यू, त्याच पीवाय क्यूचे करंटचे अनालिसिस करूनच हा कंटेंट तयार करत असतो. आतापर्यंत माझा अनुभव आहे की यानुसार आपण ट्रॅकवर आहोत, त्यामुळं एवढंच करा, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. याच्यात तुम्हाला पीडीएफ आणि नोट्स ॲपवर उपलब्ध असतात. लेक्चर झालं ना आम्ही ते ॲपवर उपलब्ध करून देतो, तिथून तुम्हाला ते डाउनलोड करता येतात, त्याच्या प्रिंट काढा. जर काही कंटेंट नंतर ॲड करायची वेळ आली तर तो तिथंच ॲड करता येतो, हे लक्षात ठेवा. याला मी काय काय सोर्सेस वापरतो, पी आय बी आहे, जी के टुडे वेबसाईट आहे, Marathi आणि इंग्रजीतले वृत्तपत्र आहे ते डेली पाहून मी त्याच्यातून कंटेंट तयार करतो. आपल्या स्पर्धा परीक्षेसाठी जे दर्जेदार मासिक आहेत, स्टँडर्ड सोर्सेस आहेत, ते सगळे सोर्सेस आणि दर्जेदार इयरबुक या सगळ्यातून मी कंटेंट कव्हर करत असतो. त्यामुळं निवांत राहा, सोर्सेसच्या बाबतीत बिनधास्त राहा. हे पहा, आता ही बॅच कोणासाठी आहे, तर राज्यसेवा पूर्व परीक्षा, कंबाईनची जी काही ग्रुप बी ग्रुप सीच्या पूर्व आणि मुख्य परीक्षा आणि इतर सर्व सरळ सेवा यासाठी महत्वाचं आहे. तुम्ही काय करायचे, बॅच जॉईन केली की फक्त आठवड्यातून दीड तास करंटला द्यायचा आहे. दीड तास कसला, तर एका महिन्याचं जे करंट आहे ते आपण साधारणपणे एका तासात कव्हर करतो. स्पीड लावून जर बघितलं तुम्ही दीडचा स्पीड केला तर तो तुमचा वेळेत होऊन जातोय. त्या पद्धतीनं एका एका आठवड्यात तो एका महिन्याचं करंट एक, आणि हे जे वीकली करंट आहे ते असं फक्त करंटला दीडच तास द्या, एवढा सोर्स करा, याच्या पलीकडं करू नका. आपण तीनशे पासष्ट रुपये म्हटलेलं आहे. एवढ्याच सोर्सेसमध्ये म्हणजे तुमचं एका इयरबुकच्या फी मध्ये अख्खी बॅच येते आणि सर्व करंट कव्हर होते. त्यामुळं आणि तुम्ही व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ पहा, कंटेंट तुम्ही अनालिसिस करा, पीवाय क्यू पहा. मी स्वतःचा अनालिसिस करूनच हे सगळं केलेलं आहे. त्या माझ्यावर विश्वास ठेवला तर मला आवडेलच, परंतु तुम्हाला खात्री असेल तर तीही करून घ्या. ही बॅच एज्युकल्चरच्या ॲपवर उपलब्ध आहे. स्क्रीनवर आमच्या दोघांचे नंबर आहेत. कुठल्याही नंबरवर कधीही तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज काहीही करू शकता. तुमचे काही अडचण असतील तर तिथे विचारा. कंटेंटमध्येही काही अडचण असेल किंवा करंटचं कसं करू हे समजलं नाही, ते समजलं नाही, काही असेल तर बिनधास्त कॉल मेसेज करू शकता. चलो आता आपण कंटेंटकडे येऊया. वीकली करंट अपडेटमध्ये आपण बावीस ते सत्तावीस जूनचं करंट कव्हर करतोय. पहिल्यांदा आपल्याला आहे या आठवड्याभरातलं महत्वाचे जे काही चर्चेत येतं. आता हे करंट कव्हर करताना पहा कसं होतं, काही हिस्ट्रीच्या घडामोडी असतात, काही इकॉनॉमिक्स, काही जॉग्राफी, काही सायन्स. मग इथं मी फक्त त्याचा करंटच्या अँगलने विचार करतो किंवा तुमच्या समोर मांडतो. तुम्ही त्या गोष्टी सायन्समध्ये, जॉग्राफीमध्ये, हिस्ट्रीमध्ये त्या करून ठेवायच्यात, मग तिथूनही क्वेश्चन येतात. म्हणजे करंट हा असा विषय आहे की तुम्हाला इतर सगळ्या विषयाचे सुद्धा पॉइंट हायलाइट करतो किंवा एक्सपेक्टेड क्वेश्चन सांगत असतो. मग ही बॅच सगळी आपली करंट पुरतं नाही तर सगळ्याच ओव्हरऑल विषयासाठी मॅटर करते. पहा, पहिला आंतरराष्ट्रीय महिला परिषद जी आहे, पहिली आंतरराष्ट्रीय महिला परिषद ही जुलै जून ते जुलै एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये मेक्सिकोला झाली होती आणि त्या घटनेला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा तुम्हाला इथं विचारलं जाईल की पहिली आंतरराष्ट्रीय महिला परिषद कधी झालेली आहे, तर एकोणीसशे पंच्याहत्तर ला मेक्सिकोला. चार आंतरराष्ट्रीय महिला परिषद झालेल्या आहेत, चारही पाहूयात आपण. दुसरी कोपनहेगनला झालेली आहे एकोणीसशे ऐंशी ला, तिसरी नैरोबीला झालेली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी ला आणि चौथी बीजिंगला एकोणीसशे ऐंशी ला झालेली आहे. ठीक आहे, पहिला क्वेश्चन आपल्याला इथे येतोय, तो आपण कव्हर केलेला आहे. आता महिला दशक एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे पंच्याऐंशी हे आंतरराष्ट्रीय महिला दशक जाहीर केलेलं आहे, ते लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय महिला वर्ष पहिलं जे आहे महिला वर्ष एकोणीसशे पंच्याहत्तर ला जाहीर केलेलं आहे, ते पण पॉईंट ऍड करून ठेवा. पहिलं मॉडर्न महिला दिवस जो आहे एकोणीसशे नऊ ला साजरा केलेला आहे आणि आंतरराष्ट्रीय महिला दिवस एकोणीसशे चौदा ला साजरा केलेला आहे. ठीक आहे, मग आपल्याला याच्यात क्वेश्चन काय विचारला जाऊ शकतो, तर पन्नास वर्ष पूर्ण झाल्यामुळे ते परिषदेचं ठिकाण आणि कधी झालेली आहे एवढं आपल्यासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे, येतंय लक्षात.
एवढंच कंटेंट करा, जास्त करायला जाऊ नका, फार डिटेल जाऊ नका. एक तर मी तुम्हाला सांगतानाच मी थोडंसं ॲडिशनल सांगत असतो, तीही तुम्ही कमी केलं पाहिजे बा. शॉर्ट नोट्समध्ये ज्यावेळेस मी म्हणतो ना मोस्ट एक्सपेक्टेड आहे, व्हेरी I am P आहे, ते तिथं हायलाईट करा, त्याचं डिटेलमध्ये करा, ठीक आहे. पण याच्या पलीकडे करायची गरज राहणार नाही, तेवढं मी प्रिकॉशन घेत असतो. नीरज चोप्रा या आठवडाभरात चर्चेत आहेत. डायमंड लीग जी झालेली आहे पॅरिसला, त्या इव्हेंटमध्ये त्यांनी गोल्ड मेडल मिळवलेला आहे आणि अठ्ठ्याऐंशी पॉईंट सोळा मीटर इतका लांब त्यांनी भाला फेकलेला आपल्याला पाहता येतो. यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा या स्पर्धेमध्ये त्यांनी पदक मिळवलेलं आपल्याला पाहता येतं. लेफ्टनंट कर्नल हा त्यांना दर्जा आहे, आर्मीमध्ये लेफ्टनंट कर्नल आहेत हे लक्षात ठेवा. त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये गोल्ड पदक मिळवलेलं आहे, पॅरिसमध्ये सिल्वर मिळवलेलं आहे, दोन्ही लक्षात ठेवा, दोन ऑलिम्पिकमध्ये मेडल आहेत त्यांना. मग त्यांना इतर काय मेडल आहेत, काय पुरस्कार आहेत ते आपण पाहूयात. पद्मश्री, परमविशिष्ट सेवा पदक, विशिष्ट सेवा पदक, अर्जुन आणि खेलरत्न दोन हजार एकवीसचा. म्हणजे नीरज चोप्रा यांच्याविषयी करंटला काय चाललंय हे आता आपण कव्हर केलं या इव्हेंटमध्ये, आणि त्यांचं बॅकग्राऊंड काय हे बघितलं. कुठं जाऊ शकतो आयोग, त्यांचे पुरस्कार आर्मीमध्ये आहेत, कोणते आता आर्मीमध्ये आहेत, मग हे सगळे आर्मीचे पदक आहेत पहा, परमविशिष्ट सेवा पदक, विशिष्ट सेवा पदक, तेही आपल्या इथंच कव्हर झालेलं आहे. एवढंच करणं अपेक्षित आहे. लक्षात येते. ऑलिम्पिकची हिस्ट्री पण त्यांची दिलेली आहे मी. भालाफेक आहे, भालाफेकमध्ये आहेत, तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे. महाराष्ट्र सरकारचं हे नवीन एक अभियान आहे, माझी वसुंधरा अभियान सिक्स पॉईंट झिरो. हे एप्रिल दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस एक वर्षभरासाठीचं आहे आणि हे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आहे, हे लक्षात ठेवा. कुठं लाभवणार आहेत? स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये. किती स्थानिक स्वराज्य संस्था आहेत? अठ्ठावीस हजार तीनशे सतरा इतके आपल्याला पाहता येतात. काय करायचं याच्यामध्ये? पर्यावरणाचं जतन आणि जागरूकता निर्माण करायची. आपल्याला प्लेन क्वेश्चन येऊ शकतो, माझी वसुंधरा अभियान काय आहे? तर पर्यावरणाचं जतन आणि जागरूकता करण्यासाठी, आणि हे कुठं राबवायचंय तर स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये, एवढंच लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अंदाज समितीवर मी याच्यापूर्वी पण बोललेलो आहे, पण या आठवड्यात परिषद झाली म्हणून फक्त इथं मेन्शन करतोय. अंदाज समिती जी आहे ती दहा एप्रिल एकोणीसशे पन्नास ला स्थापन झाली, त्याला यावर्षी पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आपल्याला पाहता येतात. आणि त्याची राष्ट्रीय परिषद मुंबईमध्ये म्हणजेच आपल्या विधान भवनामध्ये आयोजित केलेली आपल्याला पाहता येते. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला त्याला उपस्थित राहिलेले आपल्याला पाहता येतात आणि पूर्ण देशाभरातले जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत ते याला उपस्थित होते, हे लक्षात ठेवा. तुम्हाला जर वाटत असेल केंद्राची अंदाज समिती आणि महाराष्ट्राच्या अंदाज समितीवर मी एक व्हिडिओ केलेला आहे, केंद्राच्या अंदाज समितीवर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, आपण ती अंदाज समिती पॉलिटीच्या अँगलनी कव्हर करूयात. तुमच्या काहीही सूचना प्रतिक्रिया असतील तर आम्हाला सांगत राहा. तुम्ही व्हिडिओला रिस्पॉन्स देताय त्यासाठी thank you. पण इथून पुढे लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर वाटतंय हा कंटेंट चांगला आहे तर तुमच्या मित्रापर्यंत पण हा पोहोचवा आणि काही सूचना असेल तर बिनधास्त सांगा. चला, त्रिपुरा एक्सपेक्टेड आहे पहा, त्रिपुरावर जो आहे हा क्वेश्चन यावेळेस एक्सपेक्टेड आहे. काय केले त्रिपुराने? तर जून दोन हजार पंचवीस मध्ये देशातलं हे तिसरं राज्य आहे जे संपूर्ण साक्षर राज्य म्हणून घोषित केलेलं आहे. तिसरं राज्य आहे त्रिपुरा, हे लक्षात ठेवा. मग किती साक्षरता आहे त्रिपुराची? तर पंच्याण्णव पॉईंट सहा टक्के आहे. किती? पंच्याण्णव पॉईंट सहा टक्के. मग देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? इथं दिलंय पहा, मिझोरम. मिझोरम दिसतंय, फर्स्ट फुल्ली लिटरेट स्टेट. साक्षर जे आहे, साक्षरतेची व्याख्या सात वर्षापेक्षा ज्याला लिहिता वाचता येत लिहिता वाचता येतं त्याला साक्षर म्हटलं जातं. कुठला कार्यक्रम आहे? उल्हास. उल्हास जी योजना आहे त्या उल्हास अंतर्गत आहे. काय आहे? नव भारत साक्षर कार्यक्रम आपल्याला पाहता येतो. आणि वीस मेला देशातलं पहिलं राज्य जे संपूर्ण साक्षर म्हणून डिक्लेअर केलं ते मिझोरम आहे. कोणती मिनिस्ट्री आहे? शिक्षण मंत्रालय, हे लक्षात ठेवा. पहिले एच आर डी म्हणायचो आपण. मग शिक मिझोरमची साक्षरता किती आहे? अठ्ठ्याण्णव पॉईंट दोन टक्के. मग दुसरं कुठलं आहे? तर गोवा, नव्याण्णव पॉईंट सात टक्के इतकी लिटरसी आहे आणि ते पण मे महिन्यातच जाहीर केलेलं आहे. ठीक आहे, पहा देशातलं संपूर्ण साक्षर राज्य पहिलं मिझोरम, दुसरं गोवा, तिसरं सिक्कीम आहे. आणि याच वर्षी मे आणि जून महिन्यातलं आहे साक्षरता दिलेली. मग कुणाला संपूर्ण साक्षर राज्य म्हणायचं? मग त्या राज्यामधले शंभर टक्के लोक साक्षर आहेत का? असं तर होऊच शकत नाही. तर केंद्र सरकारचा एक निकष आहे, ज्या राज्यामध्ये पंच्याण्णव टक्क्यापेक्षा साक्षर लोक आहेत ते राज्य साक्षर, संपूर्ण साक्षर म्हणून डिक्लेअर करायचं. कळाला केंद्राचा निकष काय आहे? हे उल्हास अभियान आहे, इथं पण मेन्शन केलंय पहा, उल्हास अभियान दिसतंय, हे पी I B वरच आहे. मग त्याचा मी फुल फॉर्म पण देऊन ठेवलाय, understanding of life long learning for all in society. हे आपल्याला उल्हासचा फुल फॉर्म आपल्याला पाहता येतो. आणि आता राज्य पूर्ण साक्षर व्हायला लागलेले आहेत, मग आपला देश आहे संपूर्ण साक्षर कधीपर्यंत करायचं नियोजन आहे? तर दोन हजार तीस पर्यंत. कळालं? हा जो आहे एक्सपेक्टेड क्वेश्चन आहे, सर्व परीक्षेला विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. क्लिअर? शक्तीपीठ महामार्ग पुन्हा महत्वाचा मुद्दा आहे, मोस्ट एक्सपेक्टेड मध्ये टाकू याला आपण. ठीक आहे, मोस्ट एक्सपेक्टेड आहे शक्तीपीठ. समृद्धी महामार्ग वारंवार प्रश्न विचारलेले आहेत, आता शक्तीपीठवर विचारलं जातं. हा महामार्ग होऊपर्यंत हा चर्चेत राहणार आहे आणि सगळ्या परीक्षेला विचारला जाऊ शकतो. चलो लक्ष द्या आता इकडं, आठशे दोन किलोमीटरचा आहे, आठशे दोन पॉईंट समथिंग, आठशे तीन जरी आकडा आला तरी योग्य म्हणायचा, पण आठशे दोन आणि आठशे तीन मध्ये आला तर मग तीन योग्य करा. नागपूर पासून गोव्यापर्यंत होणार आहे. नागपूर पासून गोव्याला जायला पूर्वी अठरा तास लागायचे, म्हणजे आता, आणि जे महामार्ग झाला की आठ तास लागणार आहेत, म्हणजे दहा तास कमी होत आहेत. कुठून कुठं असणार आहे? वर्ध्यातलं पवनार ते पत्रादेवी, पवनार ते पत्रादेवी या दरम्यान आपल्याला ते जात आहे. किती खर्च आहे? पंचावन्न हजार कोटी खर्च आहे आणि हे राज्य सरकार करणार आहे, हे लक्षात ठेवा. या आठवड्यामध्ये त्यांनी पंधरा सोळा हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. कोणत्या जिल्ह्यातून जातो? पहा, दिसतंय सगळ्यांना, बारा जिल्ह्यातून जातो. इथं दिलंय मी, बारा जिल्ह्यातून जातो. अठरा तासाचं अंतर आठ तासावर आलेलं आहे. पहा, नागपूर, दिसतंय सगळ्यांना? नागपूरवरून महामार्ग निघाला, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, परभणी, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि गोव्याला जाणार आहे. ठीक आहे, सिंधुदुर्ग पर्यंत बारा राज्य आपल्याला जे आहेत ते बारा जिल्हे बारा जिल्हे महत्वाचे आहेत ते पाहून ठेवा. बारा जिल्हे दिलेले आहेत. मग शक्तीपीठ नाव का दिलेलं आहे? तर हे जे काही महत्वाचे धार्मिक स्थळ आहेत ते धार्मिक स्थळ या माध्यमातून जोडले जाणार आहेत. त्यात माहूरचं देवीचं मंदिर आहे, तुळजापूर, कोल्हापूर, आंबेजोगाई, औंढा नागनाथ, परळी हे दोन ज्योतिर्लिंग आहेत पहा. पंढरपूर आहे, नरसोबाची वाडी, हे सगळे महत्वाचे धार्मिक स्थळ महाराष्ट्राचे जोडले जाणार आहेत, म्हणून त्याला शक्तीपीठ महामार्ग नाव दिलेलं आहे. कोल्हापूरमध्ये त्याला विरोध होताना पाहता येतोय, <clears throat> पण आपल्याला परीक्षेसाठी काय विचारलं जाऊ शकतं ते सगळं आपण कव्हर केलेलं आहे. <clears throat> नकाशा व्यवस्थित काळजीपूर्वक पाहून ठेवा. ठीक आहे, आता हा पण एक मोस्ट एक्सपेक्टेड एरिया आहे. आपण कंटेंटच असा तयार करतो की ज्याच्यावर शोर शॉर्ट मध्ये क्वेश्चन विचारले जातील ते आपण बारकाईनं पाहतो. मग जो दहावा जो एस डी जी निर्देशांक आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल जे आपण म्हणतो, शाश्वत विकास निर्देशांक गोल, त्याच्या संदर्भातला हा आहे आणि हा एकूणामधला दहावा आहे, हे लक्षात ठेवा. कोण प्रकाशित करतं? तर United United Nation Sustainable Development Solution Network हा हा इंडेक्स पब्लिश करते. एकूण कितवा आहे? दहावा आहे. क्लिअर? आता पहा, मग भारताची रँक किती आलेली आहे? तर एकशे सदुसष्ट देशापैकी आपला नव्याण्णव नंबर आहे, नव्याण्णव नंबर आलेला आहे. एकशे सदुसष्ट देश आहेत आणि भारत पहिल्यांदाच शं-, पहिल्या शंभर मध्ये आलेला आहे. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आपली कामगिरी सुधारती. उदाहरणार्थ दोन हजार चोवीस ला आपला एकशे नऊ नंबर होता, दोन हजार तेवीस ला आपला एकशे बारा नंबर होता. आपण पहिल्यांदाच पहिल्या शंभर मध्ये आलेलो आहे. आपल्या शेजाऱ्याचं काय चाललंय कायम बघायचं, आयोगाला इंटरेस्ट असतो. भूतान चौऱ्याहत्तर नंबरला आहे, नेपाळ पंच्याऐंशी, फक्त पाकिस्तान एकशे चाळीस नंबरला आहे, श्रीलंका त्र्याण्णव आहे, मालदीव त्रेपन्न मालदीव त्रेपन्न आहे, बांगलादेश एकशे चौदा आहे. जगभरात चीन एकोणपन्नास नंबरला आहे, अमेरिका चव्वेचाळीस नंबरला आहे. झिरो ते शंभर या यानं मोजला जातो, शंभर असेल तर चांगला आहे या पद्धतीनं. <clears throat> जे पहिले वीस देश आहेत, पहिल्या वीस देशामध्ये एकोणीस देश युरोपातला आहेत, एकच देश आहे जो वेगळा आहे, तो एकोणीस नंबरला आहे, जपान. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये सतरा एस डी जी आहेत, त्या सतरा एस डी जी एकशे एकोणसत्तर टार्गेट आहेत. त्या एकशे एकोणसत्तर पैकी फक्त सतरा टक्के टार्गेट आपण वेळेत अचीव करणार आहेत, जे दोन हजार तीस पर्यंत. एस डी जी जे आहे ते दोन हजार पंधरा पासून दोन हजार तीस पर्यंत आहे, त्यातले फक्त सतरा टक्के टार्गेट आहेत, म्हणजे आपण किती माग आहेत. आणि एकशे सदुसष्ट नंबरला दक्षिण सुदान हा देश आहे, ही एक माहिती लक्षात ठेवा.
मी तुम्हाला इथं एस डी जी दिलेले आहेत, ते एकदा पाहून ठेवा. मग आता हा निर्देशांक आलेला आहे. मग तुम्ही ज्यावेळेस इकॉनॉमिक्स करता, इकॉनॉमिक्समध्ये एम डी जी आणि एस डी जी आहेत ते मी इथं दिलेले आहेत. मी आता इथे रिपीट करत बसत नाही, तुम्ही एकदा हे पाहून घ्या. रिवाईज होणं गरजेचं आहे. मग आता आपल्याला एस डी जीचा टॉपिक आलाय ना, तर एस डी जीचं मधले जे सतराचे सतरा आहेत ते पाहणं गरजेचं आहे. ह्या पीडीएफ मध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल ते. क्लादिमीर मेस्तिरिश्विली हे जे आहेत कुस्ती प्रशिक्षक, यांचं निधन झालेलं आपल्याला पाहता येतं आणि त्यावेळेस त्यांच्यावर क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, कारण भारतीय कुस्तीमध्ये त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं आहे. जॉर्जिया या देशामधले आहेत हे लक्षात ठेवा. देश इथं नाव रशिया टाकू शकतात, कारण आपल्याला ते क्लादिमीर म्हटलं की पुतीनमुळे फक्त मग रशिया आठवतो, तर जॉर्जियामधले आहेत हे लक्षात ठेवा. कोण आहेत तर दोन हजार तीन पासून भारतातल्या कुस्ती खेळाडूला ते प्रशिक्षक म्हणून जॉईन झालेले पाहता येतात. भारतातच राहिलेले आहेत, इथंच शेती करतात, हे सगळं हरियाणी बोलवायला लागलेले आपल्याला पाहता येतात. काय योगदान आहे, एवढं का चर्चेत आहे? तर भारतातली जी कुस्ती आपली पारंपरिक कुस्ती आपली मातीवर होती, तर मातीवरून मॅटवर ती कुस्ती त्यांनी शिफ्ट केलेली आपल्याला पाहता येते, त्यासाठीचं योगदान आहे. त्यांना लाडो या नावानं लोक ओळखायचे. त्यांचे शिष्य कोण कोण आहेत पहा, मग तुम्हाला त्यांचं महत्व लक्षात येईल. सुशील कुमार, योगेश्वर दत्त, बजरंग पुनिया, रवी दहिया हे सगळे ऑलिम्पिक मेडलिस्ट आहेत. यांना यांना त्यांनी ट्रेन केलेलं आहे. आणि पाच ऑलिम्पिक पदकं, भारताचे जे कुस्तीमधले पाच ऑलिम्पिक पदकं आहेत ते आणण्यामध्ये क्लादिमीर यांचं योगदान आपल्याला पाहता येतं. म्हणून यांच्यावर क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो. एवढंच करा, याच्या पलीकडे जाऊ नका. आणि संपूर्ण भारतासाठी ऐतिहासिक जी कामगिरी झालेली आहे आणि त्या कामगिरीचे नायक जे आहेत शुभांशु शुक्ला, कॅप्टन शुभांशु शुक्ला, आता त्यांच्याविषयी आपण पाहणार आहोत. <clears throat> तुम्ही वाचला असेल, पण आता काय होतं ज्यावेळेस पेपरमध्ये येतं त्यावेळेपुरतं आपण वाचतो, पण आता इथून पुढं आपल्याला परीक्षेच्या अँगलने तो विचार करणं गरजेचं आहे. आणि मग या आठवड्यातल्या करंटमध्ये एवढंच केलं तरी सफिशियंट आहे. जर याच्यात काही ऍड झाला तर ते चौदा दिवसांनी रिटर्न येणार आहेत, मग त्यावेळेस काय येईल ते आपण पाहूयात. एनडीए मधून पास आउट आहेत, लक्षात ठेवा. एनडीए मधून ग्रुप कॅप्टन ही त्यांची पोझिशन आहे किंवा त्यांची रँक आहे, हा हा मुद्दा लक्षात ठेवा. अंतराळात जाणारे ते सहाशे चौतीसावे व्यक्ती आहेत, त्यांचा नंबर दिलेला आहे. अंतराळवीर क्रमांक सहाशे चौतीस आहे, म्हणजे यांच्यापूर्वी सहाशे तेहतीस लोक गेलेले आहेत, हे लक्षात ठेवा. काय योगदान आहे, एवढं का चर्चेत आलेले आहेत, तर पहा, लक्ष द्या इकडं. तब्बल एक्केचाळीस वर्षांनी अंतराळात जाणारे दुसरे भारतीय नागरिक आहेत. नागरिक शब्द वापरलाय मी, सिटीजन. आणि आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय आहेत. हा मुद्दा हायलाइट करा, इथं विचारलं जाईल. मी मुद्दा पुन्हा रिपीट करतो.
आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले भारतीय आहेत, हे लक्षात ठेवा. अंतराळात जाणारे दुसरे भारतीय आहेत. असं का म्हणतोय मी, तर याच्यापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला राकेश शर्मा जे आहेत रशियाच्या मदतीनं सोयूज टी इलेव्हन या यानाच्या मदतीनं अंतराळात गेलेले आहेत. आणि त्यावेळेस त्यांना तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी विचारलं होतं की अंतराळातून भारत कसा दिसतोय, तर त्यावेळेस ते म्हटले होते सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. ते एक लक्षात ठेवा. मग अंतराळात जाणारे पहिले कोण? राकेश शर्मा. अंतराळात जाणारे दुसरे कोण? तर शुभांशु शुक्ला. आणि आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर जाणारे पहिले कोण? तर शुभांशु शुक्ला. लक्षात येतंय? क्लिअर. आता हे अंतराळात जाण्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे? आपलं दोन हजार सत्तावीस ला गगनयान जे आहे ते गगनयानमधून काही भारतीयांना आपल्याला तिथं अंतराळात पाठवायचंय, त्याच्यासाठी एखादा अनुभवी व्यक्ती असावा, त्याला अनुभव यावा म्हणून त्या गगनयानच्या मोहिमेसाठी आपल्याला फायदा होणार आहे. कशाच्या साहाय्याने गेलेत? ऑक्सिओम फोर ही एक मोहीम आहे ना, स्पेस एक्स ही जी कंपनी आहे इलॉन मस्क यांच्या फाल्कन नाईन रॉकेटच्या माध्यमातून ते गेलेले आहेत. आणि त्याच्यातलं जे यान होतं ज्याच्या माध्यमातून ते गेले ते ड्रॅगन यान आहे, ज्याला या अंतराळवीरांनी ग्रेस हे नाव दिलेलं आहे. अंतराळवीरांनी काय नाव दिलेलं आहे? ग्रेस, हे लक्षात ठेवा. मग याच्यामध्ये कोण लोक आहेत, तर नेतृत्व कोण करते? चार लोक गेलेले आहेत. चार लोकांमध्ये पिगी वॅटसन ह्या आपल्याला पाहता येतात, ज्या एकूण त्यांची ही सहावी वेळ आहे, अंतराळ स्पेस स्टेशनवर जाणारी सहावी सहावी वेळ आहे आणि सहाशे पंच्याहत्तर दिवस त्या अंतराळात राहिलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. याशिवाय पोलंड आणि हंगेरी या देशाचे एक एक अंतराळवीर आहेत. पोलंडची ही दुसरी वेळ आहे, हंगेरीची ही तिसरी वेळ आपल्याला पाहता येते. मग आपल्यासाठी काय योगदान आहे, आपण का चर्चेत किंवा आपण का कौतुक करून घ्यायचं, तर इस्रो आणि युरोपियन स्पेस एजन्सी या दोघांनी याला पैसे पुरवलेले आपल्याला पाहता येतात, फंडिंग केलेलं आहे. हे चार लोक आणि त्यांच्यासोबत एक जॉय नावाचं हंस जो आहे तो गेलेला आहे आणि त्याला ते पाचवा मेंबर ते लोक म्हटलेले आहेत, म्हणून ते लक्षात ठेवायचं. मायक्रोग्रॅव्हिटी असते, अंतराळात गेला तर शून्य गुरुत्वाकर्षणामध्ये त्यांना काम करावं लागतं. हे जे अंतराळ अंतराळ स्पेस स्टेशन आहे ते लो अर्थ ऑर्बिटमध्ये म्हणजे साधारणपणे पृथ्वीपासून चारशे किलोमीटरवर किंवा अडीचशे मैल इतक्या अंतरावर ते फिरत असतं. ही एक वैज्ञानिक प्रयोगशाळा आहे. पंचवीस वर्षे पूर्ण झालेले आपल्याला पाहता येतात. जवळपास सहा आंतरराष्ट्रीय ज्या स्पेस एजन्सी आहेत त्यांच्या मदतीने ते गेलेलं आहे. हे अंतराळयान दर नव्वद मिनिटाला पृथ्वीची एक प्रदक्षिणा पूर्ण करत आहे आणि जर आपण पाहिलं तर प्रत्येक दिवसात सोळा वेळा ते पृथ्वी प्रदक्षिणा करते. मग असं म्हटलं जातं अंतराळ यानामध्ये दर पंचेचाळीस मिनिटांनी सूर्योदय आणि दर पंचेचाळीस मिनिटांनी सूर्यास्त होतो, हे लक्षात ठेवा.
ही मोहीम अठ्ठावीस तासाचा प्रवास केलेला आहे त्यांनी आणि चौदा दिवसाची मोहीम आपल्याला हे पाहता येते. मग याचा यानाचा वेग पाहता हे दोन्ही गोष्टी थोड्याशा कॉन्ट्रडिक्टरी वाटतील की अठ्ठावीस तास प्रवास आणि चौदा दिवसाची मोहीम आणि स्पीड किती आहे तर सत्तावीस हजार किलोमीटर स्पीड आपल्याला पाहत पर आवर, तरी सुद्धा अठ्ठावीस तास का प्रवास लागला चारशे किलोमीटर जायला? ते यानाची रचना तशी असते किंवा अंतराळात जाताना त्या पद्धतीने प्रवास करावा लागतो या म्हणून. या यानाचं ब्रीदवाक्य काय आहे हे विचारलं जाऊ शकतं, रिअलाइज the return, यापूर्वी पण मी एकदा सांगितलेलं आहे. मग आता आपण पाहतोय भारतीय पहिले आहेत पहिले आहेत, मग इतर भारतीय नाहीत का? तुम्ही तर नाव ऐकलेले आहेत, कल्पना चावला, सुनीता विल्यम्स यांचे, मग त्या भारतीय वंशाच्या आहेत, ठीक आहे, आणि भारतीय नागरिक मी शब्द टाकलेला आहे. कल्पना चावला एकोणीसशे सत्त्याण्णव ला गेल्या होत्या पहिल्यांदा, परंतु दोन हजार तीन ला दुसऱ्यांदा गेल्यात कोलंबिया यानाच्या माध्यमातून, पण त्यावेळेस येताना त्यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहता येतो. सुनीता विल्यम्स यांच्यावर आपण डिटेल व्हिडिओ केलेला आहे, त्याच व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनवर मी बोललेलो आहे, ते एकदा पाहून ठेवा. आंध्र प्रदेशमधल्या शिरीषा बंडाला ह्या एक महिला आहेत, त्या Unity twenty two twenty two या व्हर्जिन गॅलेक्टिक्स अंतराळ यानाच्या माध्यमातून अंतराळात गेलेल्या आहेत. मग तुम्हाला कल्पना चावला नाव माहिती आहे, सुनीता विल्यम्स माहिती आहे, आता शिरीषा बंडाला हे नाव लक्षात ठेवा. हे सगळे लोक आपल्याला अंतराळात गेलेले पाहता येतात. आणि अशा पद्धतीनं बावीस ते सत्तावीस जूनचं जे करंट आहे अशा पद्धतीने आता पूर्ण जून महिन्याचं करंट आज आपलं इथं संपलेलं आहे. पुन्हा सांगतो, दर आठवड्याला फक्त दीड तासच या व्हिडिओच्या माध्यमातून या नोट्सच्या माध्यमातून तेवढाच वेळ द्या, याच्या पलीकडे करू नका. मी स्वतः पीवायक्यू अनालिसिस करूनच हे सगळं करतो. तुम्हाला त्याच्यावर विश्वास नसेल तर पीवायक्यू तुम्ही पहा, अनालिसिस करा आणि मग विश्वास ठेवून मगच Batch जॉईन करा. आपली राज्यसेवा पूर्व परीक्षेसाठी पॉलिटीची पीवायक्यू अल्गोरिदम Batch आहे. या बॅचमध्ये दोन हजार सतरा दोन हजार तेरा ते चोवीस या दरम्यानचे बारा पेपरमधले एकशे त्रेसष्ट प्रश्न अतिशय डिटेलपणे मी डिस्कस केलेले आहेत. याच्या माध्यमातून राज्यसेवेसाठीच्या महत्वाच्या सगळ्या टॉपिकची तुमची रिव्हिजन होणार आहे. यामध्ये कन्सेप्ट, पीवायक्यू आणि प्रिडिक्शन कुठल्या याच्यावर क्वेश्चन विचारले जाऊ शकतात हे सगळं सांगितलेलं आहे. ही Batch EDUCULTUREच्या ॲपवर उपलब्ध आहे आणि काही अडचण असेल तर स्क्रीनवरल्या नंबरवर मला कॉल करू शकता, मेसेज करू शकता. आज आपण इथं थांबू. तुमच्या काहीही सूचना प्रतिक्रिया असतील तर ते आमच्यापर्यंत.